MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES बातम्यांसाठी मी यशवंत गाडेकर. पाहूया आत्ताच्या क्षणाची बातमी. राष्ट्रीय महामार्गाचे राहिलेले अपूर्ण काम तात्काळ पूर्ण करावे. चिवरी पाटी, भुजबळ वस्ती, मधुशाली नगर येथील पाण्याचा विसर्ग तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना सर्व कामाची माहिती ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी दिली. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी या रस्त्याची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना कामासंदर्भात सूचना दिल्या. अपूर्ण राहिलेले काम तात्काळ पूर्ण करण्याचे आदेश दिले. यावेळी ठाकरे गटाचे तुळजापूर तालुका अध्यक्ष बाळकृष्ण घोडके पाटील, ग्रामपंचायत सदस्य बालाजी घुगे उपस्थित होते. अणदूर हे सांस्कृतिकदृष्ट्या ऐतिहासिक गाव असून असंख्य जनतेचे कुलदैवत आहे. त्यामुळे भाविकांचे मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. याचा विचार करून कोणाचीही अडचण होऊ नये याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे. त्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार असल्याची ग्वाही धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिली. MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी राहुल कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.